यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
नमस्कार. सर्वप्रथम मी माझे खास मित्र आणि परिवारातीलच सदस्य मी म्हणेन असे माझे शिवराजजी साखरे आणि जिमेशजी सादराणी आज यांचा वाढदिवस. सर्वप्रथम मी माझ्या पूर्ण कुटुंबातर्फे, शेतकरी कामगार पक्षातर्फे आणि माझ्या मित्र परिवाराकडून मी ह्यांना मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि एकच सांगेन की शेतकरी कामगार पक्षाची आम्हाला शिकवणच आहे नेत्यांची की प्रत्येक कार्यकर्त्याच्या मित्रपरिवाराच्या तुम्ही सुखदुःखात सामील होणं ही आम्हाला शिकवण आहे. त्याप्रमाणे आज हा सुखद दिवस आणि इलेक्शनचे एवढे दौरे असताना देखील आम्ही पक्ष कार्यालयात माझे दोन्ही मित्र आणि माझे सवंगडी यांचा आम्ही वाढदिवस अतिशय उत्साहाने मित्रपरिवारासहित साजरा करतो. आणि शिकवण असल्यामुळे आम्हाला काही सांगायला लागत नाही. आज मी ॲक्च्युली विसरलो होतो वाढदिवस आहे, परंतु मित्र कसे असावेत आणि एकदम घरातील सदस्य कसे असावेत ते ह्या दोघांकडून शिकावं. सकाळी मी विसरलो तर ते दोघेही घरी पोचले आणि ते मला जसं की माझा वाढदिवस आहे अशा पद्धतीने ते घरी आले आणि शुभेच्छा माझ्याकडून त्यांनी मागून घेतल्या. म्हणजे असे हे शेतकरी कामगार पक्षाच्या आमच्या सर्व परिवाराला शिकवण आहे. त्यामुळे मी माझ्या दोन्ही सवंगड्यांना मनापासून आमच्या पूर्ण मित्रपरिवारातर्फे मी मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.